नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल संध्याकाळी मी गावी आलो आहे, कारण आपल्या मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की मी मुंबईमध्ये होतो. तर काल संध्याकाळी गावी आलो आहे आणि आज सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो. इकडे घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर विशेष करून कोकणात ज्या आपण पावसाळी ज्या भाज्या वगैरे लावतो ना, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आम्हीसुद्धा त्या लावल्या होत्या आणि त्याच्यावरती आता झालेल्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही या हा तुम्ही व्हिडिओ बघितले असाल, इकडं आपण लावलेलं होतं, तर त्याच्यावर आता काय काय झालं ते आपण बघूयात. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर मित्रांनो चला, आता मी परसावात चाललो आहे, म्हणजे आलो इथे जवळ आहे बघा माझ्या पाठीमागं. तर आता जाऊयात आपण आतमध्ये आणि बघूयात काय काय आहे ते. तर मित्रांनो हे बघा, हे इथे असं आतमध्ये जायला हे पत्रा लावून ठेवलाय, कारण ढोरं असतात इकडं, त्याच्यामुळे इथे हे पत्रा लावलाय. आणि हे बघा आतमध्ये मित्रांनो, इथे झेंडूची झाडं लावलेली, हे आणून लावलेली आहे ते बघा, त्याच्यावरती आता फुलं यायला लागली. आणि ते तर हे बघा, हे मित्रांनो इथे झेंडूची थोडीशी झाडं आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी कलम केलेले ते व्हिडिओ बनवलेली ना, त्याच्यामध्ये ही होती. आणि ही वांग्याची झाडं आहेत, ही लावलेली आहे तिथं, हे सुद्धा आणूनच लावलेली आहेत मित्रांनो. आणि आता आपण पहिल्यांदा बघूयात की आपण जे कलम केले होते ते इथे ठेवलेले, तुम्हाला माहिती आहे, तर ते आपण बघूयात कशी काय त्यांची कंडिशन आहे, कारण पंधरा दिवस तर मी इथे नव्हतो. तर याच्यामध्ये जे कलम ठेवलेत ना ते आपण बघूया. पंधरा दिवस इथे नव्हतो, त्याच्यामुळे यांची अवस्था काय आहे ती मी काल संध्याकाळी येऊन बघितली, पण आता तुम्हाला सुद्धा दाखवतो काय कंडिशन झाली ती. चला तर मग आपण बघूयात आतमध्ये. तर हे बघा, हे प्लास्टिक जे लावलं होतं ते काढलं नाही, आता आतमध्ये जाऊन आपण बघूयात. तर मित्रांनो हे बघा, ही जी झाडं आहेत ही आपण कलम केली होती, तर कशी कलम केलेली वगैरे हे तुम्ही बघितलेलंच आहेत. तर हे बघा अशी झालेत. आणि ही झाडं बघा अशी मेली, हे बघा ही झाडं आहेत ना, तर ती अशी मेलेली आहेत. तर का मेली ते आता मला पण काही समजत नाही, कारण ज्या दिवशी मी मुंबईला गेलो ना त्या दिवशी मी इथून बघून गेलो, तर हे तेव्हा ही सगळी झाडं चांगली होती. आणि आता हे बघा ही दोन आणि इकडे ही आहेत अजून पाच सहा झाडं, अशी आठ झाडं आहेत ना, ही खराब झाली. तर कशामुळे झाली जर मित्रांनो याचं कारण काय आहे तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून मला सांगा ते, जेणेकरून माझ्याकडे पुढच्या वेळी ही चूक होणार नाही. तर हे असे बघा, हा एक झाड आहे ना, बघा इथे सुकत आहे त्याची पानं आहे बघा.
हा बघा, हा असा हा झाड तसं ओला दिसतोय. आणि हे बघा, हे सुद्धा इथे नरम झाली ही फांदी बघा, म्हणजे अशी पाहिजे तशी हे बघा ह्याच्यासारखी नाही. ही बघा फांदी एकदम कशी मजबूत आहे, तर तशी वाटत नाही, थोडी सुकायला आल्यासारखी वाटते. तर काय कारण असेल ते मला पण समजत नाही. आता पंधरा दिवस याला पाणी पण नव्हता, कदाचित पाण्यामुळे झालंय की कशामुळे झालंय मला पण काही समजत नाही. तर बऱ्यापैकी आहे, ठीक आहे, चालेल. एवढी झाडं आपली जगलेत, जी काय मेहनत घेतली होती त्याच्यामध्ये आहे, म्हणजे सक्सेस आहे. आणि हे बघा, ह्याला बघा कशी नवीन पालवी येते आणखी आता. तर ही सगळी आपली कलम केलेली झाडं आहेत, ही हापूसची आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघताय आपली झाडं जी लावली होती, कलम केली होती, ती कशी झाली आहेत बघा. आपली घरीच बनवलेली झाडं आहेत, तर मस्त झालेत आणि बघून एकदम भारी वाटते है ना. तर मित्रांनो ह्यांचं हे जी मेलेत ना, तर का मेलेत ते मला माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळी माझ्याकडून ही चूक होणार नाही मित्रांनो. तर हे बघा अशी मस्त अशी झाडं झालेत आपली. तर मित्रांनो जी कलम केलेली झाडं आहेत ती तर बघितलीत तुम्ही. आणि इकडे बघा पडवल, इकडे पडवल लावलेलं होतं, तर इकडे सुद्धा बघा पडवल झालेले आहेत. इकडे छोटे छोटे पण झालेत, आधी काढले सुद्धा. आणि हे बघा इकडे कसे पडवल झालेत आपल्याकडं. हे बघा खूप सारे असे पडवल झालेत. तर मित्रांनो कोकणात आहे ना प्रत्येकाच्या अगदी घराजवळ किंवा घराच्या आजूबाजूला हे असे भाजी भाज्या ज्या असतात पावसाळी होणाऱ्या त्या लावलेल्या असतात. तर हे बघताय तुम्ही. आणि इकडे बघा हे कारला सुद्धा झालं इकडं. हे बघा इथं कारलीचं झा-, वेल आहे दोन, तर त्याच्यावर कारले झालेत. हे बघा इथे, इथे आणखी काहीतरी वेगळं दिसतंय बघा इथे. हा दुधी होतं इथं, छोटा आहे अजून. अं, हा बघा हा छोटा आहे अजून, तो होईल मोठा. आणि तुम्ही पडवला बघता इकडे किती झालेत, हे असे खूप सारे झाले. ते आपण घराच्या बाजूला जो परसाव आहे आपला तिथं हे झालंय सर्व. कारले पण इकडे बऱ्यापैकी झाले ते बघा, भरपूरच दिसतायत. ते छोटे छोटे आहेत पण भरपूर आहेत. हे बघा इकडे या बाजूला पण आहेत. यो हा एक इथे आहे, हा इकडे एक आहे, हा इथे वरती आहे बघा.
हा इथे पण एक आहे मित्रांनो. बघा अशी खूप सारी इकडे भाजी झाली आहे, कारली आणि पडवळ, दुधी पण आहे, पण ते अजून झालाही नाही. बघा इथे हा छोटा आहे इथे अजून दुधी, तर होईल आठ दहा दिवसात होईल चांगला मस्त. आणि हे बघा इकडे असे खूप सारे पडवल झाले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपण हे परसावातले तर सर्व बघितले, परसावात काय काय जे आपले लावले ते इकडे कारला आहे, पडवल आहे आणि हे इकडे वांगी आणि ही झेंडूची फुलं आहेत गोंड्याची. तर हे आपण बघितले. आणि आत्ता घरी जाणार आहोत आपण. घरी सुद्धा आपल्या असे पडवल लावलेले आहे, तर तुम्हाला आता घरी जाऊन सुद्धा दाखवतो घरचे पडवल. चला तर मग आता आपण घरी जाऊयात. तर मित्रांनो चला आता घरी जाऊयात आपण, बघूयात घराच्या आजूबाजूला अजून काय आहे. घराच्या बाजूला तर परसाव आहे आणि बघा इथे घर आहे, घराच्या एकदम बाजूलाच आहेत लावून ठेवले. तर हे बघा इथं पेरूचं झाड आहे, माकडे येऊन पेरू खातात. आणि इथे एक पेरू झाला ह्याच्यावर, कुठे गेला हा बघा एक पेरू आहे इथं. हे हे बघा मित्रांनो, हे आहे आपल्या इकडं घर. इथं फांदी लावलेली आहे त्या जास्वंद, हे पिवली जास्वंदच्या फांदी लावलेल्या आहेत. इकडे आहेत हा एक सुद्धा इथं फुलाचं झाड आहे. आणि या झाडाला मित्रांनो आहे ना मी कलम केलाय, म्हणजे हा सफेद फुलांचा झाड आहे, बघता तुम्ही एक आहे ना सफेद फुल याच्यावरती होतात. आणि त्याला मी आता गुलाबी कलरची फांदी जॉईन केली आहे बघा इथं, ही गुलाबी कलरची फांदी जॉईन केली आणि ती जगले हे बघा. याच्यावर आहे ना कली आले एक तर, हे बघा हे आहे ना इथं एक कली आले त्याच्यावरती, आता होईल त्याच्यावर फुल तर तो कसा होतोय. म्हणजे आता हा सफेद झाड आहे पण त्याला मी गुलाबी कलरची फांदी जॉईन केली आहे, तर ती फुल कसं होणार आहे ना हे आपण बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याचे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्याचे व्हिडिओ बनवेन मी स्पेशली. तर आपण बघूयात तो फुल कसा होतोय. बघा कली आहे छोटी, तरी सफेद होणार आहे की गुलाबी कलरची होणार आहे ते आपण बघू. हे इथे असं जॉईन केलं आहे, ही फांदी आहे ना ही ही फांदी कट करून टाकणार आहे. इथं तसा इथं पण केलंय बघा, हे बघा, आणि ही फांदी जगली आहे बघा. तर आपण बघू ह्याच्यावरती कसा कलरचा फूल येणार आहे. ही इथं आपली केलीचं झाड आहे, त्याच्यावर केली झाली ते बघा. माकडं खातात म्हणून त्याला अशी बांधून ठेवले, इकडे माकडं त्रास देतात म्हणून बांधून ठेवले. इकडे आपलं छोटंसं घर, हे बघा इथे फणसाची झाडं लावलेत.
इथे फणसाची झाडं आहेत आणि इथं पण हे जास्वंदी आहे, पण तो थोडा मिक्स झाला आहे, त्याच्यामुळे त्या साईडला ठेवला आहे. हा इकडे अनन अननस लावला आहे. त्याच्यानंतर बघा हा चाफ्याचं झाड आहे, सोनचाफा. ही पण इथं जास्वंद आहे. हा एक छोटा आवलीचा झाड आहे, छोटी आवला असतात ती. आणि हा आहे आपला माड. बघूयात त्याच्यावर नारळ किती झाले ते बघा. माडावरती झालेत नारळ. आणि इथे थोडी केलीची झाडं आहेत. आणि समोर जाऊयात आपण. हा बघा इथं फांदी, ह्या बघा हा जो फुल दिसतोय ना, ह्याची फांदी तिथं जॉईन केले, तर ती असा फुल होणार आहे की सफेद होणार आहे ते बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. दुसरी एक गोष्ट, इथे सुद्धा फांदी जॉईन केली आहे बघा, याला पण इथं फा-, फांदी जॉईन केली आहे. ह्याचा फुल मोठा आहे आणि इथे पण एक केले आहे, याला सफेद केलं आहे. हा गुलाबी आहे तर त्याला सफेद केले आहे. बघा हा गुलाबी कलरचा झाड आहे ना, तर याला सफेद झाडाची फांदी जॉईन मारली आहे बघा. जगलेली दिसते पण त्या झाडासारखी जगलेली वाटत नाही, थोडी कमी आहे. चला पुढे जाऊन बघूयात. इथं बाटे रुजलेले आहेत. तर मित्रांनो आता समोर आलोय आणि समोर तुम्हाला हे दाखवतोय आपले पडवल किती झाले ते भाजी बघा. मित्रांनो घराच्या समोर हा मांडव आहे आणि पडवल बघा, हा एवढा मांडव खाली आलाय, वरती होता खाली आलाय. आणि इकडे पडवल बघा किती झालेत. तर मित्रांनो तुमच्याकडे कोणत्या कोणत्या भाज्या तुम्ही करता पावसात ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. हे बघा इकडे पडवल खूप सारे पडवल झालेत. तर काकडी लावले पण अजून काही काकडी झाले नाही, फक्त फुलं आलीत, काकडी काही अजून पकडले ना त्याला, फक्त फुलाच आहेत, काकडी अजून नाही झाल्या. इथं जांबाचं झाड आहे. तर मित्रांनो बघताय अगदी ह्या आपल्या घराच्या समोर अशी पडवल लावली. इथे चिकू आहे, चिकूचं झाड आहे आणि त्याच्यावर चिकू बघा किती झालेत, भरपूर असे चिकू झालेत. कोंबडा.
तर मित्रांनो सर्व म्हणजे तुम्हाला पारसावात पण दाखवले आणि या इकडे घरीसुद्धा दाखवले की हे बघा पारसावापेक्षा इथे घरी जास्त पडवलं झालेत. इकडं फुलांचा झाड आहे. तर मित्रांनो आपल्या घराच्या बाजूला काय काय भाज्या केलेल्या आहेत ते तुम्ही या व्हिडिओमधून बघितलातच. आपली जी कलम केलेली होती ती झाडं कशी झालीत, परत पडवल, कारला आणि घराच्या समोरसुद्धा पडवल जे केलेले आहेत ते तुम्ही सर्व या व्हिडिओमधून बघितलेले आहेत. तर मित्रांनो तुमच्याकडे अशा कोणत्या कोणत्या भाज्या करतात हे सुद्धा तुम्ही कमेंटमधून मला सांगा. आणि मित्रांनो आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपली जेव्हा नवीन व्हिडिओ येईल ना ते तुम्हाला लवकर कळेल. चला तर मित्रांनो भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.